चालेल चालेल.
मी हा घेतला मेला पाहिजे रेडमीचा घेतला.
रेडमी.
हा बघ समीर, हा बघ समीर,
का आयफोन
कोण समीर?
समीर मामा.
घ्यायचा ना?
अरे दोन दोन आयफोन घेऊन काय करू?
पहिला आहे ना?
पहिला हा आहे, दुसरा हा थर्टीन आहे, दुसरा एक.
रेडमी कोणता घेतलाय?
अरे याचा पण बॅटरीचा प्रॉब्लेम आहे तरी पण.
नमस्कार. तर आता आपण उक्षी या गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि हा आहे उक्षीचा पूल.
व्हिडिओ बनवला तर तो पण Aditya मुकुंद पुढे बघ.
तर आज आपण चाललो आहे रत्नागिरीमध्ये. मी, निळकंठ, ओमकार आणि निळकंठचा मित्र रोह्यावरून आलाय. तर त्याला रत्नागिरीमधील बीच बघायचे होते आणि आपण काय काय बघायला मिळतं ते आज बघूया.
अरे बाबा येते गाडी.
नवीन असं
पहिल्यांदा आपण भाटे बीचवर जाऊया आणि नंतर bhagvati किल्ल्यावर जायचं आहे. तर आपला प्रवास चालू झाला आहे.
काय काय माचाड.
माचाळ माचाळ
आता ते ऑफ रोडने जायचंय कुठेतरी, तेच काय
हा, तिकडं पण हे असतं, धुका जास्त.
इकडं सकाळी काय व्यापार असतो. पिंगळेश्वरला गेला सकाळचा,
तो पाणी
संगमेश्वर ते रत्नागिरी या दरम्यानचा जो मुंबई गोवा हायवे रस्ता आहे तो खराब
मालवणला गेला.
हा गेलो देवगड मालवण.
आहे. त्या कारणामुळे आम्ही शॉर्टकट मार्गाचा अवलंब करतो.
आता गेलेलास ना कशाला तरी चांगला कोका कोकण.
नाही का देवगड, देवगडला गेलो.
देवगडचा बीच मस्त आहे, व्यापार आहे.
देवगड आहे ना लय आतमध्ये आहे स्टेशन पासून.
मी बाईक घेऊन गेलो होतो
हा एवढं लांब गेला होता कशाला?
आता कधी डिसेंबरला गेलो होतो, थर्टी फर्स्टच्या आधी, अठ्ठावीस एकोणतीस तीस फिरायला.
आतमध्ये आहे गाव पण ते देवगड.
हा इथे फार्म आहे, कुणी येऊ नका. <laughs>
व्हिडिओ करायला.
ही पोरगी होती काय?
अमेरिकेतलं चैतन्य वेगळं वाटतं रे.
पोरगी.
अरे उलट चांगलं वाटतं त्यांना.
नाही नाही, पण अरे सगळीच सारखी नसतात ना.
एकोणीसशे एक्क्याऐंशी.
अरे बहुतेक रायगड पण आता डिवाइड होते.
अरे वेगळा झाला तरच चांगलं रे.
नाही का?
म्हणजे माणगाव पासून आहे ना पुढे महाड पोलादपूर, तो बहुतेक वेगळा होते असं वाटतंय दोन तालुक्यांवर जिल्ह्यात.
हा
मांडवी बघ,
कुठं आहे मांडवी?
तिथे जायचं मांडवी, ते बघ तो ब्रिज आहे ना
हा
मांडवी पण एक नंबर. पावसाचं पाणी मांडवी.
ते याला पाणी बघूनच फाटते माझी, काय रे जाशील ब्रिज.
अरे खतरनाक आहे बाबा पाणी.
पावसात ना आलेला आहे
याला केवढी रे गोरी ती.
काय पोट
त्याला भेटलाय, त्याला रसगुल्ला भेटलाय.
होय, त्याचा चांगलाच माल भेटलाय तो.
तो गुलाबजाम आणि ती रसगुल्ला.
गुलाबजाम पण करपलेला तो.
मले आहे मले आणि काय सरबत.
बेकार पाणी बेकार आलंय ना.
आईला खरंच रे.
त्याला इथे सिक्युरिटी वगैरे नाही तिथं काय.
फायनली आपण भाटे बीचवर पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला पाणी गढूळ दिसेल कारण पावसाळा चालू आहे आणि जबरदस्त पाऊस पडतोय. तुम्हाला जर उन्हाळ्यात आलात तर हे पाणी निळशार दिसतं. ratnagirit पोचलोय आणि हे रत्नागिरीचं नवीन स्टँड अतिशय सुंदर असं बांधलंय. अ, दोन मजली आहे आणि इथूनच अ, हे जिल्ह्याचं मध्यवर्ती बस स्टँड आहे.
इकडे सर्व्हिस बस काय वाटतंय.
इथून बऱ्याच ठिकाणी गाड्या जातात आणि आज
आणि तो जुनावाला दोन आहेत ना, जुना बस स्टँड आणि नवीन.
तो तिकडे खाली तो पण भेटेल आपला आता.
रत्नागिरीचा बाजार सुद्धा आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढं ट्रॅफिक लागलंय.
तो पण बांधलाय.
कर्नाटकच्या पण येतात इकडं.
काय सर्व्हिस आहे रत्नागिरी आहे. काय गर्दी बाबा, थांब मला जाऊ दे झोपू दे.
कुडाळ. आता आपण ratnadurg किल्ल्यावर जातोय आणि आपल्याला तिथे bhagvatiचं मंदिर बघायला भेटेल. त्याचप्रमाणे शिवसृष्टी नवीन बांधलेलं आहे ते सुद्धा आपण बघूया. आणि पण पाऊस जरा जास्तच दिसतोय, त्यामुळं तुम्हाला अ, जे पर्यटक आहेत त्यांच्या गाड्या सुद्धा कमी दिसतील. पण समोर एक गाडी जाते आणि त्या गाडीच्या मागोमाग आपण जातोय.
गाडी डायरेक्ट.
काय
आतमध्ये मुतायला ठेवला नाही काय?
पैसे नाही घ्या पाहिजे रे ॲम्ब्युलन्स तिकीट वगैरे.
नाही पण आज दिसत नाही तिकीटवाला कोण आहे काय?
बाहेरच वाटतं.
तिकीटवाला बसलाय.
नाही, तीस रुपये आहे.
पोरी पाहिजेत रे सोबत.
अरे गेल्या इथं वर काय दाखवतो तिकडे समुद्र तुझा.
अरे बाबा, आपण फोटो काढूया इथं. मेला काय आहे हे, बरोबर नाही वाटत आहे टी शर्ट मला. हे मेलो चांगलं चांगलं घालून आले व
नाही, इथे चांगला आहे. अरे वॉलेट का
आमच्या आमच्या कामातले कामातले बोलतील. परवा आता ह्याला गेलेलो रे.
हा आदित्य की
हे बाय कामावर न्यायचे हे तू.
ब्लॉग ब्लॉग
खतरनाक पाऊस आहे. गेला होता ना रे पाऊस? तिकडच्या बाजूला फिरवा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ratnadurg मध्ये आणि या ratnadurg या ठिकाणाला bhagvati सुद्धा बोलतात. तुम्ही पाठी बघाल की सुंदर असा समुद्र किनारा आहे आणि जबरदस्त वारा सुटलाय, त्याच्यामुळे काय आम्हाला व्हिडिओ काढायला जमत नाही आहे. आयटम कुठे गेल्या?
समुद्र बघायला ये, समुद्र समुद्र बघायला
आयटम कुठे गेल्या? आयटम कुठे गेल्या?
आधीच यायला पाहिजे. चला आता खाली जाऊया. हे झोपडी बघायला चला.
कुठं
खाली खाली
गेले? वरती आले. थांब, येतील ते वरती. वरती थांब. मस्त आहे रे, एक नंबर आहे.
अरे इकडे बसायला मजा येते, बसायला मजा येते.
हा
टायटॅनिक का डूबता जहाज. जब तुम चाहो पास आते हो, जब तुम चाहो
आजच पाऊस आला पाहिजे.
चाहते हो, चलती हमेशा मर्जी तुम्हारी, कहते हो फिर भी प्यार करते. लहान पोराचे पाय अडकतील याच्यात.
असा असा राहिला पाहिजे, असा राहिला तर पाऊस.
हा हा गेला रे. इकडं नाही आहे, तिथं असतो फक्त. समुद्राचं पाणी येतं की काय वर?
हो कडक.
सिंधुदुर्ग बघ.
कुठं म्हणजे किल्ले आहेत काय?
प्रत्येक किल्ल्याला नाव आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अच्छा गावात बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे.
तू आता बरोबर ओळखशील हे किल्ले कोणते आहेत.
हा तो फक्त समजला.
कोणता?
सिंधुदुर्ग, कुलाबा. हा बरोबर. हे सगळं आरमार दलाचं दाखवलंय सगळं, जेवढे अं, समुद्रात आहेत तेवढे किल्ले. हे बघ, हा समुद्र बाजून तो बोलतोय तर the founder of Indian Navy,
कोण ना Kanhoji Angre. Kanhoji Angre.
Hind महासागराचा सिंह हे बघ इथे दिलेला आहे.
ते पहिले माहिती काय लोक आहेत ना दशमा
कान्होजी आंग्रे.
दरबारात
त्याचं नाव काय? नाव काय त्याचं?
मला तर
तो आलाय त्याचं.
मलाच नाही माहिती.
हा भोसडीच्या तो कोकणचा फोटो आला.
किल्ला बघायचा आहे. बघ इथूनच. किल्ला फिरा, मी ऑर्डर घेतो.
हम्म.
एकदा राऊंड मारून येऊन याल तुम्ही पंधरा वीस मिनिटात.
अर्धे रस्ताच वाटतं जास्त कसं
मोठा वाटत मोठं नाही, साईडला तट आहे रे, इथं बाकी तटावर तिकडे चालतात रत्नागिरीकडे तिथे चालतो.
आता टी शर्ट चेंज करतो, ह्याच्यातनं पोट दिसतं.
ये ये छत्री ती बाय ग बाय ग, छत्री ते छत्री ते. हो खतरनाक इकडून.
आपल्या तिथे पण भेटेल. तुम्ही आताच ठरवा.
इकडे मस्त आहे आतमध्ये, छत्रीची गरज नाही.
सात वाजेपर्यंतच आहे.
हा हा काहीतरी सांगतोय वाटतं. ए चप्पल काढायचे इथं, ए चप्पल. हा <laughs> हे आताची आहे, ही फाडीची आहे, ते आताची आहे. हाय ग हाय ग, ब्लॉगर थांबला.
गडकिल्ल्यांच्या ब्लॉग मध्ये ना तुम्ही बोलता बोलता एखादा माझं कधी पण काय पण बोलताय. काय?
बसक्या बुरुज.
दो ना इधर फोन दो. मेरे इसमें बराबर नहीं आएगा.
शू भेटतो.
चूतिया है. पास में तो बैठो, पास में बैठो ना. अरे समीर.
काय एवढं पण आलं पण
सगळे
इथला क्लास असले.
अरे हे इथं फोटो काढ ना, हे निळकंठ, इथं एक फोटो काढ ना.
काढू ना बाबा.
हम्म.
आहे ना, मी असं घाबरायचं नाही.
हो खतरनाक.
तुझा विषय काय नाही. हा नाही नाही.
ह्याच्यातून देखरेख करत असणार ते, ते काहीतरी असेल चिन्ह. ते इथं खाली पण जातात,
त्या पाण्यात ना माझी फार खात. ते बघ, होडीवाला पण आहेत तिथं.
इथं पण जातात इथून.
टाकलाय
म्हणजे तू इथं उभा राहिलाय आणि
मग काय पुढे आहे बघ माझं.
काय पण इथं.
नाही ते आपलं पण डायरेक्ट घरून पाणी बघ. निळं निळं असतं इथं बघ.
हा
तू आता काय करशील?
बघ एवढं.
बाबू आहे, जाऊ दे, परल इथं. एक काम कर, इथं फोटो काढ दादा एक.
मजा नाही रे. गावात पण एक नंबर निळं निळं पाणी असतं ना, निळं पाणी भारी वाटतं ना.
बघ.
तिथे गेलेलं असतं त्या टोकावर
काय आहे तिकडं?
म्हणून बघ आता.
मला इथं ड्रोन उडवत असतो.
हा
ते तो पॉइंट कोणता रे?
कुठं?
ते लाईट लागते ना रे,
तो पॉइंट लाईट हाऊस, लाईट हाऊस आहे तो.
होय, लाईट हाऊस आहे.
तो लाईट हाऊसच आहे.
होय.
मग जवळ आहे ते लाईट हाऊस. तो बघण्यासारखं काय नाही.
ए हे
इथं ना दरवाजाच्या इथे काढूया. आपला गाडीवाला वाजल का?
हे धर. जा तिकडे. छ- छत्री घेऊन जा.
हे लवकर की लवकर.
हा इथं मस्त येतं रे.
ओके, थांब, राहा तसंच राहा. आडवा घेतो ना.